प्रभाग क्रमांक तीन मधून निवडणूक लढवित आहे, निवडणूक का लढवित आहे?
प्रभाग क्रमांक तीन मधून माझ्या आई काझी पाशा बेगम रईसुद्दीन ह्या सर्वसाधारण महिलामधून निवडणूक लढवित आहेत. आणि विशेष म्हणजे मला तुम्हाला सांगताना खूप आनंद होतो की ह्या प्रभागामध्ये जे काही रखडलेले काम आहेत ते पूर्ण करण्यासाठी आणि माझ्या प्रभागातील ज्या काही समस्या आहे ते दूर करण्यासाठी मी निवडणूक लढत आहे.
बरं, एम I am पक्षच का निवडला?
हा, एम I am पक्ष का निवडला हा खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारला. एम I am पक्ष निवडण्या मागे त्याला जातीचं समीकरण बी लावता येणार नाही, पण एम I एमला चाहणारा वर्ग हा हिंदूचा बी आहे, मुसलमानाचा बी आहे, बौद्ध समाजाचा बी आहे. आणि एम I am पक्षाने आतापर्यंत जे वंचित आहेत, ज्यांच्यावर अन्याय झाला, त्यां त्यांच्यासाठी एम I am पक्षाने कधी आवाज उठवलेला आहे. तुम्ही बघू शकता, बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब यांनी ज्या ज्या वेळेस ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांनी कधी समाज बघितला नाही, हं? प्रांत बघितला नाही, राज्य बघितलं नाही, जिथं अन्याय झाला त्यांनी तिथं वाचा फोडलेली आहे.
अच्छा, तुम्ही ज्यावेळेस तुमच्या प्रभागामध्ये फिरताय सध्याला, हं?
हां,
काय समस्या जाणवतात, काय दिसतंय डोळ्यांना सगळ्या समस्या?
मी तुम्हाला सांगणं आणि लोकांवर बोट उचलणं हे योग्य नाही, पण तुम्ही प्रभागामध्ये फिरून बघू शकता की नागरिकांना कशा कशा प्रकारचा त्रास आहे. तर विशेष म्हणजे स्वच्छता हा तर माझा मुख्य उद्देश राहील की पहिले मी माझा प्रभाग स्वच्छ करण्यामागेच माझं ध्येय राहील. रोग ज्या अस्वच्छतेमुळे रोग वगैरे होतात, रोगराई पसरते, त्याला दूर करण्याचा मी प्रयत्न करेन. आणि लाईट्स वगैरे, पाणी, ज्या मूलभूत गरजा आहे, घंटागाडीबद्दलचं ज्या समस्या आहेत, कचराचं निवारण आहे, त्या सगळ्या गोष्टीकडे मी लक्ष देईल.
अच्छा,
प्रभागातील नागरिकांना जे त्रास जाणवल आणि जे नगरसेवक सोडवू शकतो ते प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न करेन.
अच्छा, तुम्ही आता निवडून आल्यानंतर पहिलं तुमच्या प्रभागातलं काम काय करणार?
विकासाच्या कामाला प्राधान्य देणे.
सर्वप्रथम माझ्या प्रभागामध्ये एक म्हणजे मी दुसरेही जेव्हा नगरसेवक त्यांनाही मी एक सोपा सांगितलं होतं की आमच्या प्रभागामध्ये एक नाला गेलेला आहे जे चाळीस फुटाचा आहे, त्याच्यावर त्याच्यावर अतिक्रमण वगैरे करून किंवा ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत, खूप छोट्या छोट्या साईजचं झालेलं, त्याला ड्रेनेज वगैरे एक चांगला त्याच्यावरून रस्ता आपल्याला तयार करता येईल हे एक प्रयत्न करेन.
अच्छा, शेवटी जनतेला काय आवाहन करणार?
शेवटी मी मायबाप जनतेला एवढंच आवाहन करेन की जातीचं समीकरण न लावता, पक्षाचं समीकरण न लावता जे तुम्हा तुमच्या मदतीला धावून येईन अशाच उमेदवाराला तुम्ही निवडून द्या. आणि माझ्याबद्दल जर विचार करायचा असेल तर एकदा बघा की मी सामाजिकरित्या आणि राजकीय दृष्टिकोनातून आजपर्यंत कोणताही कलंक वगैरे नाही, कोणता गुन्हा नाही आहे, स्वच्छ प्रतिमा आहे, सर्व समाज घटकांसोबत काम करणारा मी एक व्यक्ती आहे. माझ्यासारख्या एक गोरगरीब माणसाला तुम्ही एकदा नक्की संधी द्या आणि ह्या संधीचं सोनं मला करू द्या. आणि माझी आई जे काझी पाशा बेगम आहेत, ह्या पतंग ह्या निशाणीवर निवडणूक लढवित आहेत, तर तुम्ही त्यांना साथ द्या, प्रचंड मताने विजय करा, एवढंच बोलतो.
अच्छा, हे होते तरुण तडफदार असे उमेदवारांचे मुलगा आहेत आणि त्यांनी जनतेला आव्हान केलंय की मला संधी द्या एकदा, मी कसा चेहरा मोहरा बदलतो, हे सगळंच त्यांनी सांगितलेलं. माझ्यासोबत बोलण्यासाठी अ, दादा आहेत, काय तुमच्या प्रभावामध्ये सध्याला समस्या?
आमच्या प्रभागामध्ये सध्या घाणीचे साम्राज्य जास्त आहे.
बर.
नाल्याची सुविधा नाही, रस्ते बरोबर केलेले नाही, जे सिमेंट रोड झालेले ते सगळे रोड खराब झालेले, बोगस काम झालेले.
बर. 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 कोण होते व- नगरसेवकाच्या अगोदर?
नगरसेवक आमच्या गल्ली सय्यद म्हणून होते याच्या अगोदर.
बर. अच्छा.
जे सिमेंट रोड झाले ते बोगस कामं झालेले, ते बरोबर कामं झाले नाही, ते विकासाचे कामं बरोबर केलेले नाही, नागरिकाकडे दुर्लक्ष केलेलं आहे नगरसेवकांनी, नागर नागरिकाची समस्या सोडवित नाही कोणी.
अच्छा.
तर आजच्या आजच्या घडीला आम्हाला असा तरुण तडफदार पाहिजे उमेदवार, जे नगरसेवक की जे की आमचे पुढचे काम करणारा पाहिजे, एकदम तडफदार आपला एक आता.
बर.